त्याच्यामध्ये पवार साहेब सगळ्यांनाच भेटत आहेत त्यामुळे स्पेसिफिक अशी काही चर्चा झालेली आहे काही चर्चा नाही उलट साधारण महा विकास आघाडीचे इंडिया आघाडीचे मेळावे प्रत्येक तालुक्यात घ्यावे अशा तालुक संदर्भात चर्चा होती त्यासाठी भेटून सकाळी साडेसात वाजता वाजता मोहिते पाटील गट किंवा म्हाडाच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाच्या कुणी आमच्याशी संपर्क साधलेला नाही कोणाशी आमचा संवाद नाही आहे आम्ही आमचा उमेदवार ठरवत आणलेला आहे आम्ही योग्य वेळी तो नाव जाहीर करू आणि आमचा उमेदवार त्या ठिकाणी सक्षमपणाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने किंवा आमचा मित्र पक्षाच्या वतीने आम्ही उभा करतो काही वेळेला तुम्ही दुसरा दुसरा आलेला उमेदवार जानकर किंवा धैर्यशील पाटलांसारखा देणार नाही जर आपला उमेदवार ठरत आला आहे आमचा उमेदवार नवीन जानकर था हे आमच्याशी यापूर्वीपासून संपर्कात आहेत आणि दुसरं तुम्ही नाव घेतलं त्यांचा आमच्याकडे संपर्क नाही आता आमची महाविकास आघाडीच्या बैठकीत जागा वाटप झालेलं नाही त्यामुळं इंडिव्हिज्युअल जागांवरचे उमेदवार जाहीर करणं हे आमचा आज अधिकार नाही आहे आम्हाला ती जागा मिळाल्यानंतर आम्ही त्या बाबतीतले उमेदवार जाहीर करायचं जा काम करू सोनोनी ज्योती मेटे प्रवेश करणार आहेत की नाही मला माहीत नाही पण बजरंग सोनोने आज प्रवेश करणार आहेत सर दुसरीकडे एक शिरूरमध्ये सर शिरूरमध्ये अजित पवारांना शिवाजीराव आढोराव पाटील यांना घ्यावं लागले आज त्यांची उमेदवारी त्या ठिकाणी निश्चित झालेली आहे खरं तर अजित पवार गटाला तिथं उमेदवार त्यांची उमेदवारी निश्चित झाली असं मी कुठं वाचलेलं नाहीये अजून त्यांचा वीस तारखेला प्रवेश आहे असं मी ऐकलेलं आहे प्रवेश होऊ दे मग निवडणूक उमेदवारी जाहीर करू दे त्यावर आधीच भाष्य करायची घाई करण्याची आवश्यकता नाहीये भाजपला मनसेला सोबत घ्यावं लागतं अमित शहाची राज ठाकरे हाच प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला आहे तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने हे प्रश्न निर्माण करताय आणि विचारताय याचा मला फार समाधान आहे की एवढी मोठी मेजॉरिटी असताना आणखी नव्या नव्या पक्षांची गरज का भासते कारण पूर्ण आत्मविश्वास नाही आहे का हा प्रश्न त्यातून तयार होतो प्रकाश आंबेडकरांना असं म्हटलं की तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या पक्षावर आमचा विश्वास नाही आंबेडकर असं त्यांचं पत्र मी वाचलेलं आहे आम्ही आघाडीच्या चर्चेत आहोत त्यांच्याशी त्यामुळं असं जाहीर कोणतंही मत त्यांच्या बाबतीत मी प्रदर्शित करणार नाही आघाडी नाही झाली की मग त्याच्यावर बोलू किंवा आघाडी झाल्यावर त्या बाबतीत भाष्य करू आज विनाकारण ज्यावेळी एखाद्या पक्षाशी एखाद्या मित्रपक्षाशी बोलत असताना अशी जाहीर वक्तव्य करणं योग्य आहे तसं मला वाटत नाही म्हणून मी त्यांच्या बाबतीत कोणतेही भाष्य करणार नाही आणि कोणाविषयी बोलते हो ना मग ते मी तेच उत्तर तेच देतोय ना ते अशी चर्चा चालू असताना एखाद्या जागांची वाटाघाटी चालू असताना चर्चेत असताना असं जाहीरपणाने मी कोणतंही वक्तव्य करणार नाही आमची आघाडीची मिटिंग जागा वाटप जाहीर झालं की त्यानंतर सर्व पक्ष घटक पक्ष आपापले आप उमेदवार जाहीर करतात आज काही प्रवेश आहेत पुण्यामध्ये हो बरेच प्रवेश आहेत औरंगाबाद जिल्ह्यातले काही प्रवेश आहेत गेवराई वगैरे महाराष्ट्रातले काही वेगवेगळे भागातले प्रवेश आहेत आणि बीडचा प्रवेश आहे नगरच्या संदर्भात लंकेनी पुन्हा एकदा साहेबांची नगरसाठी प्रयत्नशील सा लंके, लंके फार लोकप्रिय आहेत आणि लंके उभे राहिले तर शंभर टक्के निवडून येतील आणि म्हणून त्या बाबतीत आम्ही या मताचे आहोत की लंके हे आमचे उमेदवार व्हावेत आणि बाबतीत आवश्यक ते सोपस्कार आम्ही योग्य वेळी पूर्ण करू मी करा तिचा जागा न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहा